असतात. परंतु या उलट जर ते बाळ हसत असेल तर त्याच्याकडे पाहून घरातील सर्वांच्या चेहऱ्यावर हसू उमटते. त्या बाळाला जेव्हा बोलता येत नसतं तेव्हा ते त्याच्या हास्यातून सर्वांशी संवाद साधतात. परंतु जर माणूस हे हसणेच विसरला तर त्या बाळाच्या मनातील भावना समजणार कशा? हास्य ही एक अशी भावना आहे जी आपण कोणत्याही आनंदाच्या क्षणी व्यक्त करतो. म्हणजे जसे की आपण आपल्या शाळेत किंवा कॉलेजमध्ये चांगल्या गुणांनी उत्तीर्ण झालो, कोणत्याही स्पर्धेत आपला प्रथम क्रमांक आला, आपण आपल्याला नातेवाईक भेटले किंवा अगदी आपण आपल्या मित्रमैत्रिणींसोबत मजामस्ती करत असताना देखील आपल्या चेहऱ्यावर आपसुकच स्मितहास्य येते. म्हणजे कोणताही माणूस जेव्हा आनंदी असतो तेव्हा त्याच्या चेहऱ्यावर आपसुकच एक हसू येते. हास्य हे कोणत्याही आजारावरील रामबाण उपाय मानले जाते. म्हणून तर कोरोनासारखे मोठे संकट जेव्हा पूर्ण जगावर ओढावले होते, संपूर्ण जग चिंताग्रस्त होते, या आजारावर कोणतेही औषध निघाले नव्हते, कोणतेही लस निघाली नव्हती, तेव्हा आपल्याला सकारात्मक बनवण्यासाठी नकारात्मक विचारांपासून, कोरोनाच्या भीतीपासून दूर ठेवण्याचे काम हे विनोदी कार्यक्रमांनीच केले होते. विनोदी कार्यक्रमांनीच आपल्याला सकारात्मक बनवले होते. जर हे विनोदी कार्यक्रमच नसते तर कदाचित कोरोनाच्या काळी माणूस खरंच हसणे विसरला असता. धन्यवाद.